माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या वाढदिवशी रक्तदान, आभा कार्ड, आयुष्यमान कार्ड, हिमोग्लोबिन तपासणी पोलादपूर शिवसेनाकडून लोककल्याणकारी शिबिराद्वारे संपन्न. सोबतच HIV जनजागृती प्रभावी पथनाट्य सादर. पोलादपूर शहरामध्ये हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे सभागृहात महाराष्ट्र राज्याचे लाडके संवेदनशील मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांच्या वाढदिवशी शिवसेना प्रतोद आमदार भरतशेठ गोगावले व दक्षिण रायगड सहसंपर्क प्रमुख चंद्रकांत कळंबे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलादपूर शहर शिवसेनेच्या वतीने जनकल्याण रक्तपेढी महाड संकलित रक्तदान शिबिरात 25 रक्तदात्यांनी सहभाग घेतला. तर आभा व आयुष्यमान कार्ड पंचायत समिती व राजन पाटणकर युनिटद्वारे 50 नागरिकांनी लाभ घेतला. तर ग्रामीण रुग्णालय वैद्यकीय पथकाद्वारे हिमोग्लोबिन तपासणीचा 100पेक्षा जास्त महिलांनी लाभ घेतला. यावेळी शेकडो नागरिकांच्या उपस्थितीत आरोग्य विभागाच्या वतीने HIV जनजागृती अतिशय प्रभावी पथनाट्य युवा पथकाने सादर केले. सदर कार्यक्रमाच्या ठिकाणी पोलादपूर शिवसेना, युवासेना व महिला आघाडी पदाधिकारी, नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, सर्व सत्ताधारी नगरसेवक, नगरसेविका यांचा आयोजनात सक्रिय सहभाग राहिला. सदर कार्यक्रमाला पोलादपूरचे तहसीलदार कपिल घोरपडे यांनी भेट देऊन पथनाट्य पथकाचे कौतुक केले व नागरिकांना एका छताखाली सुविधा उपलब्ध करून देण्याच्या उपक्रमाचे कौतुक केले. तसेच डॉक्टर समीर साळुंके, कृषी समिती संचालक लक्ष्मण मोरे यांनी देखील सदिच्छा भेट दिली.
आदिनमन गणरायाला, माय भवानीला, जिजाऊ मातेला, छत्रपती शिवाजी राजा, छत्रपती शिवाजी राजा, शाहूजी शिवाजी राजा, शाहूजी सयाजी राजांना.
अगं म्हातारे, पण HIV आहे तरी काय?
पास्ता.
ठीक आहे.